नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. दुपारचा टाईम आहे, जरा शेळ्या सगळ्या बसल्यात निवांतपणे एकमेकींसोबत जोड्या जोड्यांनी. तर एक कमेंट होती की पाट जर कमी वयात लागलेली असेल आणि जर आपल्याला म्हणजे नसेल लावायची तिला, आता त्यावेळेस आम्हाला काही समजलं नाही लागलेली आहे ते थोड्या दिवसांनी कळलं आम्हाला, तर मग आम्ही राहून दिलं, काही केलं नाही. पण जर आपल्याला समजलं की पाट लागलेली आहे तर ते म्हणतायत की जंतनाशक पाजायचं शेळीला, म्हणजे पाठीला जंतनाशक पाजायचं, मग ते आठ दिवसामध्ये गर्भधारण राहत नाही. तर आमची ही जी पाट आहे ना, हिचं म्हणजे ही वर्षाच्या जास्तची आहे. कितीची आहे ही? तर ही दीड वर्षापर्यंतच्या जास्तची आहे ही पाट आमची. पण हिला आहे ना, हिच्यासोबतचे बोकडा पण विकले कधीच, पण हिला म्हणजे लवकरच आम्ही बांधायला चालू केली होती.
चौदा पंधरा महिन्याचे.
ते काय होतं, चार बोकडे होते आणि त्यांच्यात ती एकच पाट होती आणि त्या चार बोकड्यांमध्ये ती पाटी तिला मारायचे ते. मग आम्ही बांधायला चालू केलं, ते चौघं एक साईडला बांधायचो आणि हिला एक साईडला बांधायचो. तर कमी वयात बांधल्यामुळं ना तिची जास्त वाढ झाली नाही, अशी पाहिजे तशी वाढ झालेली नाही, ती अशी बारीकशी राहिलेली आहे. आणि मग ती लागली तर म्हणलं आम्ही, आम्हाला लावायची नव्हती कारण तिच्या कुडीने आम्हाला तिला लावायची नव्हती, नाही तर तिचं वय बरोबर आहे. पण आता झालेलं पिल्लू मस्त आहे.
ही आता ही पाठ बघ, ती आणि तिची आई सेम सेम आहे दिसतात. ते वर्षाचे झाल्यावर लावली आपण.
हम्म. पकडा कसा आमचा निवांत बसलाय बहीण भाऊ. आणि तुम्ही म्हणताय आमच्या शेळ्या पाणी कमी पितात, आमच्या शेळ्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त पाणीच पित नाही. आणि आता सध्या जरा त्यांच्या तब्येती खराब झाल्यात, ते गवत आहे ना जे वाढतच नाही आहे. दिसाड पाणी देतोय आम्ही पण ते गवतच वाढत नाही. तुम्ही म्हणताय कांडी गवत लावा, आता तेवढे आपल्याकडं वावरं पण पाहिजेत ना,
कांडेगावात लावलेली आहे की वरती?
पण एक साईडला आहे ना थोडंसंच,
नाही नाही, वरचा पट्टा कांडेगावातच आहे.
ते अजून लावा म्हणतात तेव्हा मी म्हणते. तर आम्ही खालती लावलेलं आहे पाहिजे तेवढं ते गवत, पण ते आता थंडीच्या आणि जास्त कोणतंच गवत वाढत नाही आहे. हे बाजूचे आहेत ना त्यांचं पण गवत एवढं स्पीडने नाही वाढत आहे थंडीच्या दिवसांमध्ये. तर मम्मीने आता कडबा कापून आणायला चालू केला आहे.
हम्म.
कडबा पण आम्ही विकत घेतला आहे, आमच्या पण वावरात तिथं करतो त्याच्यात पण केला आहे थोडा बराच विकत घेतला आहे. तर आता तो कडबा आम्ही कापून टाकायला चालू केला आहे, कारण असं खूपच यांच्या तब्येती खराब वाटायला लागल्यात. पण आता बघा कशा निवांत सगळे सगळे एका एका टोकाला बसलेले आहेत.
तर मित्रांनो, तुमचे पण अशी जर कमी वयात शेळी लागली पाठ, तर तुम्हाला नसेल लावायची तर तिला जंतनाशक पाजा. पण ह्याचे पण काही नियम असतील. कधी पण आता समजा दोन तीन महिन्यांनी कळल्याच्या नंतर आपण जर जंतनाशक पाजलं तर त्याचा काय फायदा होईल का?
शेळ्यांचा त्रास नाही.
आहे ना? तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ह्या गोष्टी केल्या पाहिजे असं, कारण जरी आपण शेळ्या पाळतोय म्हणजे काय आपल्याला त्याच्यातलं सगळंच माहीत असेल असं नाही. यांना काय झालं बघा, बसलेत सगळे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.